Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोज ग्रामसभेमध्ये घेण्यात आली बालविवाह प्रतिबंधक शपथ. कुंभोज तालुका हातकणंगले येथे आज घेण्यात आलेल्या महिला ग्रामसभेमध्ये बालविवाह प्रतिबंधक शपथ मोहीम राबवण्यात आली. यावेळी गावातील अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, महिला ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बालविवाह प्रतिबंधक कायद्याची माहिती देऊन गावात तसेच परिसरात होत असलेल्या बालविवाहाला प्रतिबंध आळा घालण्यासाठी आम्ही लागेल ते सहकार्य करू अशी शपथ सर्वच महिलांनी घेतली. यावेळी सरपंच सौ स्मिता चौगुले, ग्रामपंचायत सदस्य विशाखा माळी, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.